सोलापूरसह 29 महापालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने अखेर सोमवारी जाहीर केला. 15 जानेवारीला मतदान तर 16 जानेवारीला सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी होईल. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकात जशा वेगवेगळ्या आघाड्या झाल्या होत्या तशाच आता महापालिका निवडणुकातही होणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष असेल. सर्व महापालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू झाल्याची घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सह्याद्री अतिथीगृह येथील पत्रकार परिषदेत केली. सोलापूर महानगरपालिकेवर 7 मार्च 2022 पासून प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली होती. तत्पूर्वी महापालिकेत भाजपची सत्ता होती. निवडणुकीची घोषणा होताच सोलापूर शहरात आचारसंहिता लागू करण्यात आल्याचे महानगरपालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी जाहीर केले. नॉर्थ कोर्ट येथे निवडणूक कार्यालय असणार असून 23 ते 30 डिसेंबर दरम्यान अर्ज दाखल करण्याची मुदत आहे.